जावळीचं खोरं म्हणजे चंद्रराव मोरेचा मुलूक. हा मुलूक म्हणजे वाघाचं जाळच. दिवसाढवळ्यासुद्धा सूर्यप्रकाश पोचणार नाही अशी अनेक जंगलं या जावळीच्या खोऱ्यात सुद्धा आहेत. आणि याच जावळीच्या मुलखाची आम्ही केलेली भटकंती, याच्यामध्ये शैल चौकेश्वर mahadev म्हणजेच चकदेव, त्याचप्रमाणे रघुवीर घाटाजवळ असलेला किल्ले महिमंडणगड आणि मल्लिकार्जुनाचं स्थान असलेला पर्वत, अशी सुंदर सफर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नक्की बघा सफर जावळीच्या मुलखाची.
नमस्कार मंडळी, Tea Trek Travel या आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मी निरंजन सोरगे आणि आज आपण एम एम टी बरोबर पुन्हा एकदा एका ऑफबीट trek ला आलेलो आहोत. हे काय मग रोह्यासोबत असतोच. तर आज आपला trek आहे चकदेवचा पहिला. चकदेव नंतर आपण कुठं जाणार आहे?
महिमंडणगड आणि
महिमंडणगड या मागच्या बाजूला आहे इकडं, आणि समोर चकदेव. चंद्रराव मोरेंनी बांधलेल्या सप्तशिवालयांपैकी एक शंकराचं मंदिर आहे, तर तेच मंदिर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
ए बाबा
तर बघूयात आपला प्रवास कसा होतोय. अरे थांब थांब. हा, तर मागच्या वेळी हा आपला ड्रोन शोधून देणारा डिटेक्टिव्ह लक्ष्मण हा आपल्या सोबत आहे.
ड्रोनवाला कार्यकर्ता आज इथं आलेला नाहीये.
त्याचं इंट्रोडक्शनही करणं फार महत्त्वाचं होतं, कारण लक्ष्मण आला म्हणजे रामाला ताकद भेटली.
फक्त यावेळेस परत ड्रोन घालवू नका म्हणजे झालं.
नाही, मी ह्यावेळेस अजिबात ड्रोन नाही घालून देणार आहे. मी आता शहाणा झालेलो आहे, कारण मी माझं कर्ज वाढलेलं आहे. वाघावर आता लय कर्ज आहे.
वाघावर कर्ज आहे आता.
<laughs>
वाघ बँकेत कामाला जातोय.
समोर आहे ना, या बाजूला आहे महिमंडणगड, त्याच्यानंतर इथं आहे हा चकदेव, आणि या बाजूला इकडं पर्वत ना. पर्वतला काय
पर्वतलं पण मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे महादेवाचं.
म्हणजे सप्तशिवालयामधले, म्हणजे सप्तशिवालयामधले दोन मंदिरं इथं आहेत, बाकीचे कुठे आहेत?
हा, सप्तशिवालयापैकी एक मंदिर हेच आहे. बाकीचे हे कोयनेच्या पलीकडे आहे धरणाच्या.
बरं.
चंद्रराव मोरे यांना किताब होता आदिलशाहीकडून, मात्र शेवटचा चंद्रराव हा कृष्णाजी बाजी याला छत्रपती शिवरायांनी गादीवर बसवलं होतं. त्यामुळे आदिलशाहीचा रोष त्यांच्यावर होताच. हे जावळीचे जे मोरे होते यांचा मुख्य देव म्हणजे mahabaleshwar, आणि मोऱ्यांनी अनेक शिवालय म्हणजेच शंकराची मंदिरं इथं स्थापन केली होती. त्यातलंच एक म्हणजे चकदेव. चकदेवला जाण्यासाठी आपण mahabaleshwar तालुक्यातल्या शिंदे या गावातून जाऊ शकतो.
कोयनेचा विस्तीर्ण असं बॅकवॉटर याच्या जवळच आहे. त्याचप्रमाणे महिमंडणगड सुद्धा आपल्याला इथूनच दिसून येतो. आणि या चकदेवला जाण्यासाठी शिंदी गावातली जी वाट आहे ती आम्ही निवडली. अगदी पंधरा ते वीस मिनिटाच्या चढाईनंतर आम्ही या चकदेवच्या पठारावरती येऊन पोचलो.
आता हे पठार लागलं आपल्याला चकदेवचं आणि एक अपंग सुद्धा आपल्या trek ला आलेले आहेत. तर अपंग असून सुद्धा
तुमची इच्छाशक्ती पाहिजे सगळ्या गोष्टी. तुमची इच्छाशक्ती असेल ना, नाही ना अपंग होण्याची ना,
अपंग व्हायची इच्छाशक्ती का कसं जमतं तुम्हाला?
ते अ, अंगात कलागुण आहेत माझ्या.
नाही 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 कलागुण काय, अपंग असणं कलागुण थोडी आहे.
इच्छाशक्ती, इच्छाशक्ती.
एकदा परत चालून दाखवा.
हा.
Tea trek travel, tea trek travel. तर जवळपास पाऊण तास झालाय आणि पाऊण तासाच्या चढाईनंतर आपण मंदिराच्या जवळ येतोय. ह्या बाजूला ॲक्च्युली वस्ती आहे आणि तुम्ही जर या बाजूला बघितलं तर इकडं ते मंदिर आहे. तर आणखी एक गोष्ट आता रोहितने मला सांगितली, म्हणजे बघा की आपण आता चकदेववर आहोत, चकदेवचं मंदिर इथं आहे आणि जर हा भाग बघितला तर हा पर्वत आहे. तर पर्वतच्याच बाजूने, आता या घराच्या मागच्या बाजूने मला एक किल्ला दिसतोय ह्या बाजूला, तर तो मधुमकरंदगड आहे बरं का इथं. हा
शैल चौकेश्वर म्हणजे साक्षात mahadev. महादेवाची ही मंदिरं सात ठिकाणी स्थापन केल्या गेल्यामुळंच याला सप्त शिवालय असं नाव पडलं. आणि शैल चौकेश्वर याच्यातलं एक महत्त्वाचं मंदिर. ह्या मंदिराची स्थापना चंद्ररावांच्या काळातच केली गेलेली आहे आणि बहुतांश सर्व चंद्ररावांचं मुख्य देव म्हणून शैल चौकेश्वर ओळखला जातो. मंदिराच्या परिसरात आपल्याला असंख्य समाध्या पाहायला मिळतात.
नाही वीर
या समाध्या आजही सुस्थितीत आहेत.
मंदिराच्या आत प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूलाच आपल्याला एक छोटंसं मंदिर दिसून येतं. या मंदिरामध्ये आपल्याला खंडोबासारखीच एक मूर्ती दिसून येते. त्याचप्रमाणे काही भग्न मूर्त्या आणि शिवलिंग सुद्धा दिसून येतात. संपूर्ण दगडी बांधकाम असलेलं हे मंदिर, याच्या पायरीशी तुम्हाला कीर्तिमुख आणि ललाटबिंबावर गणपती दिसून येतो.
पण जसं जसं आपली पिढी सांगत आली त्या पद्धतीनेच आम्ही सांगणार, वेगळं काही सांगू शकत नाही, असं आहे. तर इथे हा महिमाच असा आहे. हा चौकेश्वर समोर आहे तो पर्वत मल्लिकार्जुन त्याचं नाव, त्याच्यानंतर तळेश्वर, धारदेव, गाळदेव, मोळेश्वर आणि रायरेश्वर.
शैलचौकेश्वराची त्याचप्रमाणे सप्तशिवालयांबद्दलची सुंदर अशी माहिती जाणून घ्यायला आम्हाला बराच वेळ लागला. त्यानंतर वेळ होती ती ओळख करून घेण्याची. एम एम टी ॲडव्हेंचरमध्ये बऱ्याच वेळा नवीन व्यक्ती असल्यामुळं त्यांची सगळ्यांशी व्यवस्थितरित्या ओळखही केली जाते. आता आम्ही निघालो होतो एका दुसऱ्या वाटेकडे. होय, चकदेवला येण्यासाठी बऱ्याचशा वाटा आहेत आणि त्यातलीच शिंदेगावची वाट आपण चढून वर आलो होतो आणि आता आपण बघायला जाणार होतो याची दुसरी वाट, ती म्हणजे खेडमधील आंबोली येथे येथून येणारी शिडीची वाट. पूर्वी इथे लाकडी शिडी असायची, आता मात्र लोखंडी शिडी बसवली आहे. पण ही लोखंडी शिडीसुद्धा तितकीच धोकादायक वाटते. तर आंबोलीतले खेडमधले लोक ह्या चकदेवला येण्यासाठी कशा पद्धतीने येत असावे याची उत्सुकता आम्हाला इथपर्यंत घेऊन आली होती आणि आम्ही निघालो होतो आता शिडीच्या वाटेकडे. या शिडी घाटावरून आपल्याला पर्वत, आंबोली घाट, त्याचप्रमाणे मागे असलेला मधुमकरंदगड, महिपतगड, सुमारगड आणि रसाळगड आणि पायथ्याशी असलेले आंबोली गावसुद्धा दिसून येतं.
या शिडी घाटाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणायचं झाल्यास या घाटामध्ये असलेली दगडात कोरलेली सुंदर अशी गणपतीची मूर्ती.
तर आता आपण बघितला शिडी घाट. हा इथं ह्या काही शिडी खाली उतरते आणि हा जो शिडी घाट आहे हा आंबोलीतून मागच्या बाजूला खाली आंबोली गाव आहे, ह्या आंबोलीतून वरती चकदेववर येण्यासाठी याचा वापर केला जायचा. आणि ह्याच शिडी घाटात सुंदर अशी गणेशाची प्रतिमा आपण कोरलेली आपल्याला दिसून येते. ह्या बघा इथं या बाजूला आहे. हा पण गावात जाणारी जी वाट आहे ती वाट आपण करणार आहोत, म्हणजेच चकदेवची आणखी एक वाट. म्हणजे आपण येताना शिंदी गावातली केली, त्याच्यानंतर आपण पाहिला शिडी घाट. शिडी घाटाने आपण खाली गेलो नाही कारण ऑब्व्हियसली तो आंबोलीला उतरतो. आणि आता आपण वळवण गावाकडे जाणारी जी वाट आहे ती उतरणार आहोत. तत्पूर्वी बहुतेक ताकाची काहीतरी सोय आहे. हा चला चला चालतंय की बाबू, एवढं हे बाटली घे रे भरून. चला मस्त ताकाचा आस्वाद घेतलेला आहे आपण आता. आणि आता त्या मावशींनी सांगितल्याप्रमाणे त्यांना हे सगळं सामान कुठलंही साहित्य आणायचं झालं तर ते आंबोलीतनं आणायचं.
आंबवली आंबवली घाटातून घेऊन येतो.
त्या मागाशी आपण जी शिडी बघितली व्हिडिओमध्ये त्या शिडीतून ते वरती घेऊन येतात. म्हणजे केव केवढं कष्ट आहे बघा या लोकांना. तुम्हाला सगळं जागेवर मिळतं, ऑनलाईन झोमॅटो झेप्टो, हां डिलिव्हरी जागेवर घरी. ह्यांचं तसं नाही आहे. हा लय भारी वाटतंय. आईच्या गावात
मला तरी डेकर नाही त्याला.
नाही, मी एवढे ताक इतक्या दिवसांनी पिलंय, म्हणजे मला इतकं भारी वाटलं ना की बास रे बास. रोड कुठला आहे?
एक बॉटल भरून घेतलेली आणि इकडे एक बॉटल भरून दिलेली आहे मावशीने एक्स्ट्राची आपल्याला फ्रीमध्ये.
हा कुठे आहे बाटली? तुझ्याकडे आहे ना?
हा
हा बास, संपला विषय. मी लक्ष्मण सोबतच असणार आहे का? तर आपण गावातनं इकडून आलोय खरं, पण ही एक सुंदर वाट आहे आणि पूर्ण व्यवस्थितरित्या उतरते.
आंबवलीची वाट
म्हणजे आंबोलीतून वरती येऊन पुन्हा खाली वळवण गावामध्ये जाणारी वाट, याच वाटेने आपण आता उतरणार आहे. म्हणजे नाही म्हटलं तरी आम्ही चकदेवच्या तीन वाटा आमच्या झालेल्या आहेत बरोबर.
मावशी.
वारा असलं भारी वाटतंय ना.
एक थंड अशी झुळूक आलेली आहे आणि sahyadriतलं जे खरं सुख म्हणतो ना आपण, ते ह्या झुळकांमध्ये लपलेलं आहे.
हा हा
म्हणजे तुम्ही असं पूर्ण असं दिवसभर ऊन अंगावर घेत असता आणि अचानक अशी भिजलेले असता, तशी झुळूक येऊन जाते आणि ती म्हणजे असं जे सुख आहे अनुभवण्यात आहे ना, ते असं शब्दात नाही सांगू शकत आपण sahyadriतलं.
असं घामाने तुम्ही पूर्ण भिजलेले असता आणि एक मस्त अशी हा नाही लय लय भारी वाटतंय आईला त्यांनी खरंच. एसीची मजा नाही भाई या गोष्टीला.
मला तर उतरताना त्रास होतो, मला चढताना काय वाटत नाही.
आणि वाटत आपल्याला मारुती राय दिसला आज, बरोबर शनिवार आहे, मस्त दर्शन होईल. आणि जसं मारुतीनी प्रभू श्रीरामांना घेतलं होतं उचलून, तसं आम्ही आमच्या भाचीला उचलून घेतलंय बघा. जय श्रीराम,
जय श्रीराम.
चल मामाचं कंबरडं मोडलं तरी चालेल, पण trekला यायचंय. पाय दुखतात का? नाही ना? पोरगी तशी चांगली आहे, हुशार आहे. मागच्या मामाने सगळी पोरीची बॅग वाजवली होती, आता ह्या मामाने अख्खी पोरीलाच घेऊन जा. तुला कुठं वाळायचं नाही काय नाही. हो, ह्या पायऱ्या आहेत बघ, ह्या कोरलेल्या पायऱ्या आहेत, लगेच कळतं ते बघ बघ म्हणजे वापरत किती वाटे विचार करा तुम्ही.
हम्म.
मम्मी.
वरती वन टू थ्री, ह्या पण कोरीव पायऱ्या आहेत बरं का.
आता तिची भीती कमी झाली. हा, आता ये
अरे गेला कमांडो गेला.
इथं झाली ना
हे आईच्या गावात.
मिक्स मिक्स
हे बघ, बघ, हा जोरात हा, येऊ दे येऊ दे.
कॅमेरा फिरवला.
<laughs> चल चल चल. अरे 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 पडली. पळत ये, ये पळत, मी थांबवतो तुला, ये. अरे लक्ष बना. अरे अरे अरे
या आता एकटीच राहिली.
अरे
चला येऊ दे येऊ दे येऊ दे. काय नाही, तिरके पूर्ण तिरकं पाऊल टाकायचं.
काय नाही, उलट मी ब- विनाकारण घाबरवतो आणलं, काही नाही उतरायला.
हा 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 काय नाही काय नाही.
नाही नाही,
म्हणजे एखाद्याला काय काय पायऱ्या बनवणार आहे टाईल्सच्या? एवढ्या एवढा झाला काय?
मग रस्ता कशासाठी करता ते?
अरे वरती हे घेऊन जायला कुठंतरी वरती बांधकाम चालू आहे त्याचं इथे. असं एवढं टाईल मध्ये बांधल्यावर कसं व्हायचं? घसरगुंडी करतच खाली यायला लागेल.
बांधतील बांधतील की लोक, लोकांचा भरोसा नाही.
पाण्याने कसलं येईल प्रेशरने खाली डायरेक्ट, ते इमॅजिका सारखंच. <laughs> चकदेव उतरलेलं आहे आम्ही आता आणि आता आम्ही वळवण मार्गे शिंदीकडे चाललोय पुन्हा. तर बघूयात आता किती वेळ लागतोय ते. तर आता चकदेव झाल्यानंतर आपण जेवण करून थोडा वेळ पडी मारली होती आणि आता आपण चाललेलो आहे महिमंडन गडाकडे.